नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. भारत देशाचा नवीन पंतप्रधान कोण ही उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. पण लातूरकरांचा पॅटर्नच वेगळा आहे. त्यांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे त्यांचा नवा खासदार कोण, डॉक्टर शिवाजी काळगे की पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या लातूरचे चित्र गेल्या दहा वर्षापासून काहीतरी वेगळेच आहे. कारण गेली दोन टर्म येथे भारतीय जनता पार्टीने बाजी मारली आहे. पण यावेळीचे नेमकं चित्र काय असेल हे सांगता येणार नाही, कारण यावेळेस काटेकी टक्कर असणार आहे ती म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये. महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेल्या या लातूर लोकसभेचा मतदारसंघावर आपण थोडीशी नजर फिरवूयात. लातूर जिल्ह्यात एकूण दहा तालुके आहेत. त्यात लातूर, उदगीर, अहमदपूर, चाकूर, जळकोट, शिरूर अनंतपाळ, निलंगा, देवणी आणि रेणापूर. लातूर जिल्ह्यात एकूण एकोणीस लाख पंचेचाळीस हजार सातशे एकाहत्तर मतदार आहेत. त्यात दहा लाख चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर पुरुष व नऊ लाख वीस हजार सातशे छत्तीस महिला आहेत. लातूर लोकसभेच्या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ इथे मतदार आहेत तीन लाख वीस हजार अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर आहे लातूर शहर मतदारसंघ, इथे मतदार आहेत तीन लाख बहात्तर हजार एकशे एकावन्न. त्यानंतर आहे अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, इथे मतदार आहेत तीन लाख चौतीस हजार नऊशे छत्तीस. त्यानंतर आहे उदगीर विधानसभा मतदारसंघ, इथे मतदार आहेत तीन लाख आठ हजार सातशे एकोणऐंशी. त्यानंतर आहे निलंगा विधानसभा मतदारसंघ, इथे मतदार आहेत तीन लाख एकोणीस हजार पाचशे अठ्ठावन्न मतदार. आणि त्यानंतर आहे लोहा विधानसभा मतदारसंघ, इथे मतदार आहेत दोन लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे तेवीस. या सात सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघ हे लातूर जिल्ह्यातील आहेत. त्यात अहमदपूर, उदगीर, निलंगा, लातूर ग्रामीण व लातूर शहर व एक विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यातील आहे, तो म्हणजे लोहा विधानसभा मतदारसंघ. इथे खरी लढत आहे ती काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये. काँग्रेसचे उमेदवार आहेत डॉक्टर शिवाजी काळगे, ते एक सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ आहेत व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे.
सुधाकर शृंगारे यांनी अठरा एप्रिल रोजी फॉर्म भरून रॅली काढून आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या सभेसाठी तुफान गर्दी दिसून आली. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे नेते चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. तसेच महायुतीचे सर्व मोठे नेतेही उपस्थित होते. त्यात मंत्री संजयजी बनसोडे, माजी मंत्री संभाजी भैया निलंगेकर, अभिमन्यू पवार, रमेशप्पा कराड, दिलीपराव देशमुख, बब्रुवानजी खंदाडे, बाबासाहेब पाटील आदी उपस्थित होते. महायुतीच्या सर्व नेत्यांनी सभेला विकासाच्या मुद्द्यावर संबोधित केले, परंतु विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तसेच भारतीय जनता पार्टीवर लातूरकरांची नाराजगी दिसून आली. तर दुसरीकडे डॉक्टर शिवाजी काळगे यांनी एकोणीस एप्रिल रोजी फॉर्म भरून प्रचाराचा शुभारंभ केला व शहरातून रॅली काढून देशमुख परिवाराने व महाविकास आघाडीने आपली ताकद दाखवून दिली. लातूर शहराचे आमदार व काँग्रेसचे नेते अमित देशमुख व लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख हे खूप सक्रिय झाले असून डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणून गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प जणू त्यांनी केला आहे. तसाच प्रतिसाद त्यांना जनतेतून मिळत असून प्रचार शुभारंभाची रॅली व सभेसाठी तुफान गर्दी दिसून आली. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे याही या सभेसाठी उपस्थित राहून विकासाच्या मुद्द्यावर सभेला संबोधित केले. तसेच महाविकास आघाडीचे दुसरे नेते विनायकरावजी पाटील व बालाजी रेड्डी हेही या सभेसाठी उपस्थित होते. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासाठी दोन पॉझिटिव्ह फॅक्टर दिसत आहेत. ते म्हणजे ते लिंगायत समाजाचे आहेत व लातूर लोकसभेमध्ये लिंगायत समाज हा दोन लाख त्र्याऐंशी हजार इतका आहे. दुसरा पॉझिटिव्ह फॅक्टर म्हणजे मराठा समाज. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाची भूमिका जर पाहिली तर ते पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध दिशेने दिसत आहे. तीच जर मराठा समाजाची पूर्ण मते डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे जर परावर्तित झाली तर त्याचा फायदा नक्कीच डॉक्टर शिवाजी काळगे यांना होऊ शकतो. लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोहा विधानसभा मतदारसंघ हा प्रत्येक उमेदवारासाठी अडचणीचा ठरतो, कारण लोहा विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यात येतो. इथे डॉक्टर शिवाजी काळगे यांना खूप मोठी मदत मिळेल असे चित्र दिसून येत आहे. त्याचे कारण असे की लोहा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आहेत व त्यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे. त्यामुळे याचा फायदा डॉक्टर शिवाजी काळगे यांना होऊ शकतो.
सुधाकर शृंगारे यांच्यासाठी पॉझिटिव्ह फॅक्टर आहे तो म्हणजे त्यांच्या महायुतीच्या नेत्यांचे मोठे पाठबळ. त्यात दोन मंत्री, तीन विद्यमान आमदार, एक माजी आमदार व पक्षातील नेते यांचा खंबीर पाठिंबा त्यांच्या मागे दिसत आहे. या सर्व बाबींचा विचार करता आता उत्सुकता लागलेली आहे की लातूरकर नेमकं भारतीय जनता पार्टीची हॅट्रिक करणार की नवीन चेहऱ्याला संधी देऊन काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा त्यांना मिळवून देणार. पाहुयात लातूरचा खासदार कोण होणार. मतदान हे आपले कर्तव्य आहे. आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. माझे मत माझा अधिकार. Vote for your future. धन्यवाद.